नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावांनी अवैध गावठी हातभट्टी दारू धंद्याविरोधात महिलांनी कंबर कसली असून संतप्त रणरागिणींनी रौद्ररूप धारण करत परिसरातील हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारं साहित्यही नष्ट केले. आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या झगडपाडा, खडकी, केळवण, सरमाळ, अंबुपाडा, खोकर विहीर या गावातील महिलांनी 8 किलोमीटर अंतर पायी चालत बारे पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढत परिसरातील अवैध गावठी हातभट्टी दारू अड्डे बंद करण्याची आग्रही मागणी केली. प्रतिनिधी दुर्गादास देवरे.
हा, सगळ्यांनी आता माहिती दिली. याच्यामध्ये दारू आपण इथं का आलो हे सगळ्यांना माहिती झालं. आपण पोटतिडकीने आलो. आपला आदर्श कोणीतरी कोणत्या तरी सगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये घ्यावा की ह्या महिला एकत्र का आल्यात, म्हणून आपल्याला इथं यावं लागलं. आपला 3 सप्टेंबरला, नाही, किती सप्टेंबरला आपल्या ग्रामसभेचा?
27.
हा.
27.
27 ऑगस्टला आपला ग्रामसभेचा ठराव झाला की दारू बंद झाली पाहिजे.
ऑगस्टला.
त्याच्यानंतर आपण निवेदन इथं पाठवलं, सरपंच घेऊन आले असतील. त्याच्यानंतरही काल आणि परवा आमच्या ह्या महिला भगिनी आहेत, सरमाळ, खडकी, केळावण, आंबोडा हे काही काही घरं आहेत माळामध्ये, सगळीकडे जाऊन आल्या. कुठं ते गुळ सापडला, कुठं महू ते भिजत घातलेले सापडले, कुठं ते पिशव्यांमध्ये भरलेली दारू सापडली आणि ते त्यांनी ते उद्ध्वस्त केलं. याच्यामध्ये येण्याचं कारण काय की आपल्या महिलांचे संसार बरेचसे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये ह्या आता जेवढ्या महिला आलेल्या आहेत, कुणाचा नवरा दारू पितो, कुणाचा मुलगा दारू पितो, कुणाचा नातू दारू पितो आणि त्याच्यामध्ये जे शाळेत जे जाणारे मुलं आहेत, आहेत का नाही, ते शाळेमध्ये दारू पिऊन जातात, हे सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्या जर आदिवासी भागामध्ये एवढ्या सुख सोयी आहेत, मुलांना खायला प्यायला भरपूर आहे, मुलं जर असे दारू प्यायला लागले, कोणी शिकणार नाही, कोणी डॉक्टर होणार नाही, कोणी वकील होणार, कोणी शिक्षक होणार नाही. म्हणून आपल्याला ही दारूबंदी ही केलीच पाहिजे. झाली पाहिजे की नाही? नुसतं हो म्हणून चालेल का? उद्यापासून असं ठरवायचंय आपल्याला, दारू पिणारा, दारू विकणारा, दारू पिऊन आलेला तरी त्याला तिथं आपण काय करायचं, आता राखुंडे साहेबांनी सांगितलं झोडायचं नाही, कायदा हातात घ्यायचा नाही, पण एखाद्या वेळेस कायदाही हातात घ्यावा लागेल. जर आम्ही तुम्हाला आता निवेदन देतोय, ते निवेदनामध्ये अर्ज हा आम्ही आता तुम्हाला देणार आहे, या अर्जामध्ये आहे, तुम्ही त्याचा बंदोबस्त करावा लागेल. कारण आम्ही महिला आता जास्त सहन करू शकत नाही, कारण कधीतरी आम्हाला फुलनदेवी, तुम्हाला माहिती नसेल, फुलनदेवी व्हावं लागेल आपल्याला. आपलं म्हणजे महिला पुढे निघाल्या ना, महिलांनी हे करूनच दाखवायचं, हशी आणायची नाही आता असं. नाही तर गावातले लोक सांगतील, ह्या गेल्या 2-3 दिवस आरडल्या आणि यांना काहीच नाही झाला, असं व्हायला पाहिजे नाही. आपली एकजूट झालेली आहे, झाली का नाही? दारू बंद झाली पाहिजे का नाही?
सगळं म्हणजे लग्नामध्ये नाही पाहिजे, ते पाचवीला आणतात ते जिभेवर चाटायला, ते सुद्धा नको. त्याच्यामध्ये महिला सांगतील, हा, आगारी बिगारीला काहीच नाही, कशालाच नाही. याच्यामध्ये सगळ्यांनी एकजुटीने, कोणाचा याच्यामध्ये दारू पिऊन आला नाही बुवा, हा माझा नवरा आहे, हा माझा मामा आहे, हा माझा भाचा आहे, त्याला सोडून द्या, जाऊ द्या, असं चालणार नाही. आता इथं विनवणी अजिबात नाही करणार का आता विनवणी म्हणजे त्याला असं माफच करायचं नाही, तरच आपली दारू बंद होणार आहे. होईल का नाही? सगळ्यांची एकजूट आहे का याच्यामध्ये? मग आता आपण साहेबांना सांगू, इथं आता आम्ही एक सूचना देतोय, एक वॉर्निंगही देतोय, असं म्हणतोय. सूचना पण आणि वॉर्निंग पण. याच्यामध्ये प्रशासनाने वेळीच दखल घ्या, नाही तर हे महिलांचं आमचं उग्र रूप धारण झालंय. जेव्हा आपल्या नदीला मोठा पूर येतो का नाही, उतरल्यावर तो वाहूनच नेतो, तो थांबवतच नाही. तसं हे उग्र रूप काहीही करू शकतं, एवढं प्रशासनाने ध्यानात ठेवावं. अजून कोणाला बोलायचं आहे ना? आपण यांना साथ देऊ, हे आपल्याला साथ देतील, यांना पण साथ द्यायची आपल्याला. अन झालंच नाही तर आपण आपल्या पद्धतीने आपण करू. यांच्यापर्यंत ते यायला पाहिजे का नाही? कायद्याने, कायद्याने. आता एखाद्याला, म्हणजे एखादा दारू धरला, पिणारा असला आपल्या गावामध्ये, पिऊन येणारा पण नाही पाहिजे. पिणारा असला तरी त्याला तिथंच धरायचं, धरायचं, यांना फोन करायचा आणि त्याला इकडे आणायचं. ते फारच त्याला म्हणजे धरायचं तिथं, असं धरून ठेवायचं सगळ्या बायांनी.
केल्याशिवाय जमणारच नाही.
असं हे केल्याशिवाय नाही, नाही तर आपण दारू बंद करायची नाही. बाऱ्याला आहे, गोपाळपूरला आहे, सगळे अड्डेच अड्डे आहेत. इथं पिऊन येणार आणि मग आपल्याकडे तमाशा करणार, करणार की नाही?
तमाशा करणारच नाही ना.
हा, त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये दारू पिणारा नकोच, कुठूनही म्हणजे नकोच. रस्त्याला दिसला तरी त्याला धरून ठेवायचा. आपल्या हद्दीमध्ये कुठेही दारू पिणारा पाहिजे नाही.
प्याव, पुढे येऊन प्याव, तुम्ही बा काय करताल, पण त्याला काय करायचं ते तुम्ही.
कोणी काही सांगितलं ना, साहेबांचा नंबर घ्या, ज्याच्याकडे मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल, जिथं दिसला तिथं कॉल करून द्यायचा असं. आणि तिला धरून ठेवायचे, चार पाच बायाने धरूनच ठेवायचा. यांना ना दारू पिणारा आणि दारू विकणारा यांची हायगाय करायची नाही, हायगाय करायचीच नाही आता. असं काय असेल ते असं, कारण आपण जर हे माघार घेतली ना, फार वाटोळं झालं आता असं. मी पाहते ना, हे दारू शाळेमध्ये येणारे मुलं इथून बाऱ्यापासून खुशाल दारू पिऊन सिगारेट ओढून ते मोटरसायकलवर बसलेले राहतात. ठीक आहे, पद्धत झाली ही. म्हणजे घटनेने अधिकार दिले, संविधान संविधान करत राहतात, म्हणजे असं दारू पिऊन राहायचं वरतंगड्या करून, असं नाही झालं. आपणच आता महिलांनी साक्षर व्हायचंय असं. महिला लुळगुळ्या नाही, महिला राष्ट्रपती आहे, विमान चालवते महिला. तुम्हाला वाटलं म्हणजे महिला सगळं पुरुषांनीच करायचं, असं नाही. महिला सगळीकडे आहेत, आहेत का नाही? आता याच्यातल्या बऱ्याचशा बाया शिकलेल्या नाही, अडाणी बिचाऱ्या आहेत. तर सगळ्या महिला काही रेल्वे चालवू शकते. आता इथे पोलीस बाया आहेतच ना, मग आपण का नाही करू शकत? आपण काहीतरी केलं पाहिजे. आपला आदर्श इतर गावांनी, तालुक्यांनी, जिल्ह्यांनी, राज्यांनी घेतला पाहिजे की ह्या महिलांनी दारूबंदी केली, आपल्यालाही असं करावं लागेल, असं आपल्याला हे करायचंय. करायचं का नाही? याच्यावर सही करावी लागेल.
होता.